श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम श्रीराम श्रीराम.
namasmaran आणि गुलामगिरी. आपल्या प्रत्येकाच्या जीवनात एक मोठाच कूटप्रश्न आहे, तो म्हणजे खऱ्या स्वातंत्र्याची प्राप्ती. कोणत्याही कारणामुळे आणि कोणत्याही हेतुध्येय व्यक्तीसाठी अवाजवी, तर्कदुष्ट आणि इच्छेविरुद्ध स्वतःला वाहून घेणं म्हणजे गुलामगिरी पत्करणं असं म्हणता येईल. याउलट इतरांच्या गरजा, त्यांच्या आकांक्षा यांना डावलून त्यांच्यावर विशिष्ट मानसिक आणि भौतिक परिस्थिती लादणं म्हणजे दुसऱ्यावर गुलामगिरी थोपणं असं म्हणता येईल. गुलामगिरी पत्करणं किंवा लादणं ही बाब जगामध्ये अनेक रूपात आविष्कृत झाली आहे. गुलामांचा व्यापार, गुलामांचा छळ, वेठबिगारांची हलाखी, अस्पृश्यांचे हाल, स्त्रियांचं शोषण वगैरे सारी गुलामगिरी पत्करण्याची आणि लादण्याची उदाहरणं आहेत. अनेक विचारसरण्यांमधून वेगवेगळ्या स्वरूपातील गुलामगिरी विरोधी सूर उमटलेला आहे. वेगवेगळ्या सामाजिक, राजकीय आणि आध्यात्मिक चळवळींद्वारे देखील गुलामगिरी विरोधी संघर्ष होत आलाय. परंतु तरीही गुलामगिरी लादणं आणि पत्करणं चालूच आहे. तथाकथित आधुनिक अशा आपल्या समाजात राजकीय, धार्मिक आणि इतर संघटना आणि आर्थिक, शैक्षणिक आणि इतर संस्थांमध्ये हे सर्रास आढळतं. म्हणजेच गुलामगिरीवरील मात प्रत्यक्षात न येता मानवाला हुलकावण्याच देतेय. आहे उपाय याच्यावर? होय. यावर उपाय म्हणजे ईश्वर नामाची गुलामी. कदाचित हे उत्तर विचित्र वाटेल, परंतु रूढार्थानं अस्तित्वाच्या अतीत असलेल्या नामाच्या अधीन होऊ पाहणारा माणूस रूढार्थानं जे नाही त्याचा गुलाम बनतो. म्हणजेच तो मानवी आकलन शक्तीतील विश्वाच्या पगड्यातून, गुलामीतून मुक्त होतो. अशा तऱ्हेने मानवी विचार, भावना आणि वासना यांच्या सत्तेतून मुक्त होणं म्हणजेच स्वातंत्र्य होय.
प्रापंचिक भौतिक विश्वात स्वातंत्र्य येण्यासाठी तसंच बेबंद भोगवाद, संकुचित आणि धूर्त उपयुक्ततावाद, बेजबाबदार मनमानीपणा, राक्षसी महत्वाकांक्षा यांचं विनाशकारी थैमान टाळण्यासाठी ही पूर्व अट आहे. गुलामगिरी लादणारे आणि पत्करणारे सारे जण वास्तविक पाहता काही विवक्षित विचारांचे, जाणीवांचे आणि वासनांचे गुलाम असतात. नामस्मरणामुळे ह्या बेड्या तुटून पडतात आणि नामाशी तद्रुपता येते. नामाधीन होणारा माणूस इतर कुणाचाही वा कशाचाही मिंधा होण्याची शक्यता नष्ट होते. नामस्मरणाचा स्वीकार, अभ्यास आणि प्रचार गुलामगिरीचं सर्व क्षेत्रातून उच्चाटन करण्यासाठी किती महत्त्वाचा आहे हे यावरून लक्षात येऊ शकेल. नामाची गुलामी जीवनातील सर्व क्षेत्र स्वातंत्र्य आणि सुसंवादाच्या चैतन्यानं भरून टाकू शकते.